जय शिवराय मित्रांनो, Raj Shinde Eaditing चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जे काय तुम्हाला कॅलिग्राफी वगैरे पाहिजे होत तर ते तर मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जे काही कॅलिग्राफी आहे तर तुम्हाला ते प्रोव्हाइड करणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये जे काही कॅलिग्राफी जी काही फाईल वगैरे आहे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, त्याला जे का फाईलला जे पासवर्ड आहे तो पासवर्ड व्हिडिओमध्ये स्टेपमध्ये दिलेला आहे एका स्टेपमध्ये, तर ते कुठेही असू शकतो. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चला तुम्ही मित्रांनो, मी तुम्हाला ते जे काही म्हणजे कॅलिग्राफी वगैरे आहे तर मी ती कॅलिग्राफी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर त्याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, तर कॅलिग्राफीमध्ये आपण आलेलो आहोत, जे का फाईल वगैरे आहे, यूट्यूब फॅमिली जी काही आहे मित्रांनो, ते नाव वगैरे, तर त्याच्यामध्ये मित्रांनो पाहू शकता की अशा प्रकारे जे का आपला वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा आहे, जे का कॅलिग्राफी आहे तुम्ही याचं नाव वगैरे एक्सचेंज म्हणजे जे काय कलर वगैरे चेंज करू शकता. त्याच्यानंतर ते जर काय तुम्हाला बर्थडेच्या वगैरे याच्यावर तुम्ही वापरू शकता. हे पण वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला जे काय कॅलिग्राफी आहे ते तुम्ही इथे तिथं पण वापरू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर हे पण आहे, त्याच्यानंतर हे आहे, त्याच्यानंतर याच्या पावन विनम्र अभिवादन हे पण तुम्ही जे काय तुमच्या बॅनर वगैरे वापरू शकता. तर अशा प्रकारे जे काही कॅलिग्राफी आहे तुम्ही एकदम डाउनलोड करू शकता. आणि बाळाचा वगैरे जे काय जन्म वाढदिवस किंवा वाढदिवस असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे हे पण यूज करू शकता. तर मित्रांनो आता पुढचा पाहूया, त्याचा निमित्त मंगलमय शुभेच्छा. तर तुम्ही हे जे काय कॅलिग्राफी आहे तुम्ही फक्त कलर चेंज करायचं आणि तुमचं जे काय वरचं नाव वगैरे असेल त्याच्या खाली वगैरे चांगल्या प्रकारे लावून टाकू शकता. तुमच्या बॅनरला जसं काही सूट होईल त्यानुसार तुम्ही कलर वगैरे चेंज करून टाका मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला कॅलिग्राफी वगैरे दिसत असेल निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याच्यानंतर पूर्ण श्रद्धांजली ज्या जे कोणाचं बनवायचं असेल ते त्याच्या पण बनवू शकता. त्याच्यानंतर हार्दिक शुभेच्छा हे पण तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला माहिती आहे कोणत्या याच्यावर टाकायचं किंवा कोणत्या याच्यावर नाही टाकायचं. त्याच्यानंतर मित्रांनो हे पण पाहू शकता की सर्वांचे मनापासून आभार, म्हणजे जर तुमचा वगैरे वाढदिवस वगैरे झाला आहे आणि तुम्हाला आभार व्यक्त करायचा असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे जे काय आहे तुम्ही वापरू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा हे पण तुमच्या बर्थडेच्या वेळेस जे काय आहे वापरू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर हे आहे खूप सारे असे म्हणजे पाच म्हणजे काय 16-17 काय ते दिलेच वाटते. तर मित्रांनो हे सर्व काही तुम्ही यूज करू शकता चांगल्या प्रकारे. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि पुढचा व्हिडिओ कशावरती आणायचा हे पण कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला धन्यवाद मित्रांनो.